हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळी विशेष आपण हा पदार्थ करत आहोत. दिवाळीसाठी होणाऱ्या खमंग पदार्थापैकी खारी बुंदी हा एक खास पदार्थ आहे जो सर्वांनाच खूप आवडतो. आज आपण लसूण, मिरची व कोथिंबीर युक्त चवीची खारी बुंदी करणार आहोत. त्यासाठी आपण एक ग्लास बेसन घेतलेला आहे. ह्या ग्लासाने आपण एक ग्लास, सपाट ग्लास आहे हा, बेसन घेतलेला आहे. चाळून छान स्वच्छ करून घेतलेले आहे. यात लसूण, मिरची व कोथिंबीर यांचे मिश्रण पाण्यात कालवून आपण गाळणीनं गाळून टाकणार आहोत. ते पाणी या बेसनामध्ये तर मिक्स करणार आहोत यामध्ये ते पाणी गाळून, जेणेकरून आपली चव छान येणार आहे याला खाऱ्या बुंदीला. तर आपण हे सगळं मिश्रण आता मिक्स करून घेऊ. याला टाकू जिरेपूड, आपण बारीक, खूप बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही चाळून पण घेऊ शकता, पण मी अशीच घडी पडूस तर छान बारीक करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या सोऱ्यातून पडेल ती, ते आपल्या झाऱ्यामधून पडायला पाहिजे. अर्धा चमचा ओवा पूड टाकलेली आहे आणि अर्धा पूड धनेपूड टाकलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड. हे आपण पाणी गाळून टाकणार आहोत. लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं पाणी आपण याला चांगलं असं हे करून घ्यायचं पाण्यामध्ये आणि याला आपल्याला याचा सगळं चव उतरती ना, हिरवी मिरचीचा तिखटपणा ते सगळं उतरणार, म्हणून असं याच्यामध्ये गाळून घेऊ आपण. हे हाताने आपण असं चांगलं हे करून घ्यायचं कुस्करून, म्हणजे हे लसणाचं, मिरचीची सगळी कोथिंबीरची चव याला लागणार. अजून हे असं चांगलं करून हे पुन्हा गाळून घ्यायचं चांगलं. आणि हे खारे बुंदीच्या पाण्यामध्ये आपण पिठामध्ये, सॉरी, पिठामध्ये आपण सगळं हे मिसळून घ्यायचं पाणी. हे जे आपण खाऱ्या बुंदीचं हे पाणी गाळून घेतलं, हे काही वाया जात नाही. ही वरची कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची हे आपण भाजीला वगैरे वापरून घ्यायची. आता याला टाकू आपण खाऱ्या बुंदीला हळद थोडीशी, याला टाकू चवीपुरतं मीठ आणि हे छान मिश्रण आपण आता कालवून घेणार आहोत. हे एकसारखं आता मिसळून घेऊ आपण हे सगळं सारण आपलं. हे एकसारखं आपण बॅटर आता मिसळून घेऊ, थोडं थोडं पाणी टाकून. हाताने की नाही चांगले गोळे फुटतात याचे आणि मिक्स चांगलं होतं, किंवा तुम्ही चमचानं पण करू शकता, पण मी हाताने एकसारखं करून घेते.
हे आपलं सगळं कालवून तयार आहे. हे बुंदीचं म्हणजेच खारी बुंदी. हे पाहिजे असं आपली तार चालली पाहिजे, म्हणजे हे झालं. हे मिश्रण आपण व्यवस्थित मिसळून झालं. हे असं एवढं प्रमाण पाहिजे असं. हे आपली कढई तापायला ठेवलेली आहे. गॅस चालू केला आहे, तेल ठेवलं आहे त्यामध्ये तापायला. आता आपलं तेल तापायलेलं आहे. आपला एक डबा घेतला आहे आपण असंच केलेलं आहे. कॉटनचा कपडा वर टाकला आहे डब्यावर ह्या, आणि खाली एक कपडा टाकला आहे डब्याच्या खाली. आणि ह्या झाऱ्याने आता आपण पाडून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे आपलं, याच्यामध्ये आपण पाडून घेऊ ही खारी बुंदी. त्याच्यासाठी असं टाकायचं. हे असं पाडून घ्यायचं. एका हाताने असं आपटत, उजव्या हाताने आपटायचं आणि डाव्या हाताने आपला झाऱ्या असा धरून घ्यायचा घट्ट. तेव्हा तुम्ही पाहू शकता किती छान पडायलेली आहे आपली नुसती एकसारखी पडती बुंदी, छान आपली खारी बुंदी. हे अशी सगळी पाडून घ्यायची. हे बुंदी आपली अशी काढून घेऊ. किती छान झालेली आहे तुम्ही पाहू शकता. हे याच्यामध्ये काढून घेतली खारी बुंदी आपली. कलर किती छान आलेला आहे खाऱ्या बुंदीला. आता आपण सगळी ती बुंदी, खारी बुंदी काढून घेतली. हे शेंगदाणे थोडे तळून घेऊ. भाजून शेंगदाणे घेतलेत, चोळून चांगले स्वच्छ करून घेतलेत. तर हे थोडेसे परतायचे, कारण भाजलेले असे कुरकुरीत शेंगदाणे ते. हे शेंगदाणे जास्त पुन्हा करपतात ना जास्त केल्यावर, म्हणून उगी थोडं हे करून काढून घ्यायचे. आपले शेंगदाणे काढून घेऊ आता. छान झालेले आहेत, छान परतून कुरकुरीत अजून झालेले आहेत आपले. सगळे काढून घेऊ. गॅस बंद करून टाकला. ही आपली खमंग लसणी, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची खारी बुंदी तयार झाली आपली. किती सुंदर झाली तुम्ही पाहू शकता. खूप छान झालेली आहे ही. हे अशी दिवाळी स्पेशल तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. खूप छान लागते ही चवीला आणि कुरकुरीत लागते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याच्यावर जर थोडं त्या पिठामध्ये सोड्याचं पाणी जर चिपका टाकला एक, तर ती कुरकुरीत होती, पण तेल खूप पितं, मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर ही अशी खारी बुंदी तुम्ही नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या खाऱ्या बुंदीला कोथिंबीर, कढीपत्ता टाकला तरी चालतो, पण मी टाकला नाही, तर तुम्ही नक्की टाका.